नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. सातपुडा गरबा फेस्टिवल दोन हजार पंचवीस कार्यक्रम उत्साहात संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रमातून सुप्तगुणांना वाव. डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जळगाव जामोद तालुक्यातील महिलांना हक्काचे व्यासपीठ मिळाले पाहिजे, यासाठी सोमवार सप्टेंबर एकोणतीस रोजी सातपुडा शिक्षण संस्था व स्पंदन फाउंडेशनच्या वतीने सातपुडा गरबा फेस्टिवल दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ उर्मिलाताई इंगळे, तर प्रमुख अतिथी म्हणून लोकमत सखी मंचच्या सौ वंदनाताई कांडलकर, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ संगीता गट्टाणी, सौ आशा ताडे, परवीन देशमुख ही होत्या. तर मुख्य संयोजिका सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर व सातपुडा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ गौरीताई सातव या होत्या. सातपुडा गरब्याचे विशेष आकर्षण होत्या दुबई येथे पुरस्कार प्राप्त विदर्भ कन्या मिस आशिया कुमार गायत्री रोहणकार या होत्या. महिलांनी स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करून दाखवावे, सक्षम व्हावे, आत्मनिर्भर व्हावे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या सुप्तगुणांना वाव द्यावा, जीवनाचा मनसोक्त आनंद घ्यायला हवा, असे डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी सांगितले. यावेळी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा आपल्या विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्यांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सोनाळा ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या सौ रजनी उमेश वेरुळकर, आदर्श ग्रामपंचायत रुधानाच्या मागील दहा वर्षांपासून सरपंच सौ सरला जानराव सातव, ग्रामीण भागातील महिलांसाठी शिवण केंद्र तसेच अनेक महिला सक्षमीकरणाची उपक्रम घेणाऱ्या स्वतःच्या एस डी गृहउद्योगच्या उद्योजिका श्रीमती सविता संजय देशमुख, जळगाव जा स्वल्पविराम ट्रॅव्हल्स बुकिंगमध्ये स्त्री म्हणून ठसा उमटविणारी श्रीमती सावित्री कोकाटे, एहसास फाउंडेशनच्या माध्यमातून वैद्यकीय व्यवसायासोबत सामाजिक कार्य करणाऱ्या डॉक्टर समीना शाकीर देशमुख, भाजीपाला व्यवसाय टोपलीपासून ई कार्टपर्यंत नेणारी सौ शोभा प्रल्हाद भगत आदी महिलांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमात महिलांनी मनसोक्तपणे गरबा फेस्टिवलचा आनंद लुटला. या कार्यक्रमाला जळगाव जामोद शहरातील व तालुक्यातील तसेच संग्रामपूर तालुक्यातील महिला व युवतींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी best garba dance solo garba queen Meghali Ingale, best garba group Satpura convent, द्वितीय सप्तशृंगी ग्रुप सातपुडा स्टुडंट भारूड, बेस्ट वेशभूषा आभा बकाल, बेस्ट जोडी कांचन कपले, रुचिका रामरोहिया.
सर्वात लहान निया सुरडकर, आर्या जैस्वाल, आराध्या, सर्वात वयोवृद्ध दुर्गा जाधव तसेच विविध एक मिनिट स्पर्धामध्ये प्रीती भड, मीना तायडे, विद्या घुटे, पूनम म्हसाळ, अर्चना उगले, योगिता मोरे यांनी पारितोषिक मिळविले. सोबत सरप्राईज स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. विजेत्यांना ट्रॉफी व विविध बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून सौ लीना अग्रवाल, सौ प्रगती पलन, सौ नेहा भोपळे या होत्या. सदर कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक जया सुरडकर व प्राध्यापक स्वाती शिंगणे व आरजे विकास पल्हाडे यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सातपुडा परिवार व स्पंदन फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.